घे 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 घे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. दोन दोन दात कारवडी आहे. एकीची 7 तारीख, एकीची 10 तारीख. यांच्या आईने 28 ते 30 लिटर दूध दिलेले. गॅरंटर आहे कारवडी, एकदम गॅरंटर पुऱ्या मापाच्या कारवडी मित्रांनो. 20 प्लस चालणाऱ्या कारवडी बरं का. 100% यावर होईल, कोणालाच नाराज केलं जाणार नाही. समोरासमोर भेट द्या, लवकरात लवकर भेट द्या मित्रांनो. गॅरंटर वासरे आहे, कुठल्याही प्रकारची खोड खाड काही नाही. एकदम प्युअर क्वालिटीच्या आहे मित्रांनो. लवकरात लवकर या, भेट द्या, 100% यावर होईल, कोणालाच नाराज केलं जाणार नाही. एकदम सडपारुंबीत प्युअर अंतर बिंतर. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे हळू. एकदम पुऱ्या मापाची कारवड आहे मित्रांनो हा. 20 दिवस बाकी आहे कारवडीला. हो, एकदम गॅरंटर आहे बरं का, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. घरगुती पावसामुळं जाम झाल्या गाई. कुठल्याही जाऊ दे कडाला, कडाला जाऊ दे. एकदम पुऱ्या मापाची कारवड, जातीवंत आहे बरं का. लवकरात लवकर भेट द्या, 100% व्यवहार होईल. चल गा, चल ये, गावडे, चल गा. बस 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 बस. एकदम पुऱ्या मापाची कारवड मित्रांनो. 20 प्लस चालणाऱ्या कारवडी आहे. लवकरात लवकर भेट द्या. एकदम जातीवंत कारवडी आहे मित्रांनो. जाऊ दे, चल जाते तिच्या जागेवर जाऊ दे. चल वड पुढं अजून. एकदम गरीब आहे बस, एकदम गरीब आहे, खात्रीशीर आहे, घरगुती आहे कारवडी. समोरासमोर आल्यावर यावर होईल बरं का. चल ग. एकदम पगळ बिगळ जातवान वासरी बरं का. हो, सडा पारून सुद्धा एकदम निर्मळ आहे. लवकरात लवकर या मित्रांनो. 100% मोठ्या मापाच्या गाई आहे. 100% व्यवहार होईल, कोणालाच नाराज केलं जाणार नाही. लवकरात लवकर भेट द्या, एवढं करा विनंती आहे. समोर आले व 100% व्यवहार होईल, कोणालाच नाराज केलं जाणार नाही.